एम एच चोवीस. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्टार सरकारला प्रश्न विचारला म्हणून चौदा वर्षीय अश्वामित गौतम गुन्हेगार. स्टार लोकशाहीत सरकारला प्रश्न विचारा, तुमचा तो संविधानिक अधिकार आहे. तुम्ही शिका, महापुरुषांना वाचा, संविधान अभ्यासा, सरकारला प्रश्न विचारा, संविधान तुमचे अधिकार तुम्हाला न्याय देईल. युपी लखनौ येथील चौदा वर्षाच्या अश्वामित गौतम याच्यावर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, विशेषतः इन्स्टाग्रामवर पोस्ट केलेल्या व्हिडिओमुळे फ दाखल करण्यात आल्याची माहिती आपण मीडियातून पाहतोय. त्याच्यावर कारवाई होण्याची प्रमुख कारणे म्हणजे की सरकारला त्याच्या व्हिडिओमधून शिक्षण, बेरोजगारी आणि सामाजिक समस्यावरून सरकारला थेट प्रश्न विचारत असे. सामाजिक आणि राजकीय विषयांवर भाष्य करताना तो डॉ बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग आणि चे ग्वेरा यासारख्या विचारवंतांच्या विचारांचा संदर्भ देऊन सामाजिक विषयांवर आपले मत मांडत असे. सोशल मीडियावरती त्याचा प्रभाव असून इन्स्टाग्रामवर त्याचे सहा लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. सोशल मीडिया दाव्यानुसार त्याच्या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि वाढत्या लोकप्रियतेमुळे ही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. गरज राहील वास्तवतेची. लोकशाहीत सरकारला प्रश्न विचारणे गुन्हा आहे का? असेल तर अश्वामित गौतम सारखे इतरही हा गुन्हा वारंवार करतील. आध्यात्मिक वरती बोलणारा, अंधश्रद्धा पसरविण्याचे काम करणारा अभिनव अरोरा म्हणजे बाल संत व संविधानिक मार्गाने महापुरुषांचे विचार घेऊन सरकारला प्रश्न विचारणारा म्हणजे गुन्हेगार. ज्याप्रमाणे अभिनव अरोराचा मंत्री महोदय सन्मान करतात, त्याच पद्धतीने महापुरुषांचे विचार घेऊन देशाचा गौरव करणा या अश्वामित गौतमचा देखील सन्मान होणे अपेक्षित आहे. सरकारने त्यांच्यावरील दाखल केलेला एफ आय आर तात्काळ रद्द करून लोकशाहीच्या धर्तीवर आणि सध्या चालू असलेल्या संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त त्याचा सन्मान करावा करावा.